मोड आलेल्या मटकीपासून नाश्त्यासाठी एक छान असा झटपट पदार्थ पाच मिनिटात बनणारा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग हा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे बघा मी ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर एक वाटी मटकी आहे. अगदी म्हणजे इतकी छान लागते ही मटकी, पाच मिनिटात बनते. तर आता आपल्याला ही मटकी स्वच्छ आधी निवडून घ्यायची आहे. त्यामध्ये खडे असतात त्यामुळे घाण असेल ती काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे तर गॅसवर आपल्याला एक तवा किंवा कढई तुम्ही घेऊ शकतात, पण लोखंडी तवा असला तर खूप छान. माझ्याकडे हा तवा आहे, नेहमी मी याच्यावरच अशी मटकी किंवा दुसरे कडधान्य असतात मोड आलेले तर ते भाजून आम्ही खात असतो. तर आता ही म मोड आलेली मटकी आहे तर ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तवा तापल्यावर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि त्यानंतर ही मटकी टाकायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पोहे खायचा तीन ते चार चम्मच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एकदा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लो फ्लेमवर आपल्याला हे आता वाफवून घ्यायचं आहे. तर पाणी का टाकलं, कारण आपण याला कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये शिजवत नाही, त्यामुळे आपल्याला ही वाफवायला हवी म्हणून अगदी थोडं तीन ते चार चम्मच पाणी पुरेसं होतं. आता बघा हे पाणी आपलं आटून होईल तोपर्यंत आपल्याला ही गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दोन मिनटं हे शिजेल तोपर्यंत मसाले टाकायचे आहेत. तर काय टाकायचं आहे, हळद टाकायची आहे थोडी, त्यानंतर धनेपूड टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तुम्हाला मसाला जो आवडत असेल, गरम मसाला किंवा सब्जी मसाला ते टाकू शकतात. मी इथे ते टाकलेलं नाही. त्यानंतर लाल तिखट टाकून घेतला आहे अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. टोटल पाच मिनिटात हे पटकन पदार्थ तयार होतो. मुलं जर तुमची याची भाजी वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही भाजून देऊ शकता. टिफिनमध्ये देखील मुलांना हे देऊ शकतात, खूप पौष्टिक असतं. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे, यातलं पाणी देखील आटत आलेलं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला मी सुरुवातीला तेल टाकलेलं नाही, तर आपल्याला आता हे पाणी बघा तुम्ही बघू शकतात, यातलं पाणी बरंचसं म्हणजे आटलेलं आहे, अगदी किंचित पाणी शिल्लक आहे. आता यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर साधारणपणे मी अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धी पळी म्हणजे पोहे खायचा तुमचा दोन चम्मच तेल मी टाकलेला आहे, अगदी छोटी चम्मच. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दिसायला देखील किती छान दिसते आणि बनवायला देखील सोपं आहे.
तर इथे बघा आता हे छान असं मिक्स करून झालं आहे. अर्धा मिनिट मी हे परतून घेतलेलं होतं. यामध्ये आता मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. भरपूर कोथिंबीर टाकायची आहे, खूप छान लागतं. माझ्याकडे कमी शिल्लक होती म्हणून मी कमी टाकलेली आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट परतायचं आहे. टोटल पाच मिनिटात हे तयार होतं आणि मस्तपैकी गरमागरम खायला द्यायचं आहे. इतकी पौष्टिक लागते ही मटकी भाजलेली. तुम्हाला शिजवायची असेल उसळ तर तुम्ही शिजवू शकतात, पण अशा पद्धतीने एकदा भाजून खाऊन बघा, खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.